आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आपण ज्या शर्यतीवर बघतो तिसऱ्या मैदानात जमले आमच्या बिंदोला नाव होता लक्ष्मीनारायण प्रसन्न वाम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर पनवेल आणि कैलासवासी नारायण नारायण गणू नाईक कोलीकोपर फक्त बैलजोडी सर उजवी. दोन बदले अकरा भुंगाला बघा, दोन बदले अकरा हजार रकमेमध्ये आणि स्वतःच्या बैलाच्या त्याला जोर झाले.
निर्वाज वर्चस्व
चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ मडवी सिद्धी करवले यांना या ठिकाणी जोर झाले.
डावी साईड धन्यवाद.
चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ मडवी सिद्धी खरवले अशी बिंदोरची प्रेक्षणीय शहरामध्ये जमली घरची गाडी चालली.
काळभैरव प्रसन्न प्रयाग वाघे कानेवाला गोंधळ आणि गावदूत प्रसन्न सौरभ टेंबे शेलू सुंदर सर जमली. आणि बघा येत्या चौदा तारखेला सुंदर असं मैदान सन्माननीय प्रथमेश शेठ सुनील भगत ठाणा जिल्हा विद्यमान आमचे सचिव.